खासदार धैर्यशील माने यांनी घेतली मुलांची शाळा. इचलकरंजीत आदर्श शिक्षक पुरस्कार व गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण. खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजीचा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा व ITS परीक्षा गुणवंत विद्यार्थी बक्षीस वितरण सोहळा अत्यंत उत्साहात खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
यावेळी प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने, वस्त्रोद्योग महामंडळ अध्यक्ष अशोक स्वामी, खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समितीचे राज्याध्यक्ष भरत रसाळे, खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती इचलकरंजीचे अध्यक्ष प्रशांत गुरव, कार्याध्यक्ष सचिन वारे, शीतल खानाज तसेच सर्व खाजगी प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका व सर्व पदाधिकारी, खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती इचलकरंजी उपस्थित होते. यावेळी ITS परीक्षा प्रमुख सागर मगदूम यांनी प्रास्ताविकामध्ये ITS परीक्षेत घेण्यात येणारी पारदर्शकता व परीक्षेचे महत्त्व विशद केले. यानंतर आपल्या खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजीचे आधारस्तंभ प्रशांत गुरव यांनी पाहुण्यांची ओळख व आपल्या संघटनेने केलेल्या कार्याचा विस्तृत स्वरूपात आढावा मांडला. प्रमुख पाहुण्यांच्या मनोगतामध्ये खासदार धैर्यशील माने यांनी उपस्थित मुलांची शाळाच घेतली. यावेळी मुलांच्या सोबत त्यांनी एका खेळातून मुलांचे कोणत्याही कामात जर लक्ष दिलं नाही तर अपेक्षित यश मिळू शकत नाही याचा एक डेमोच त्यांनी सर्व पालकांच्या समोर करून दाखवला. त्यामुळे सर्व पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण तसेच विशेष शाळा सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते ITS परीक्षामध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आभार खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती इचलकरंजीचे कार्याध्यक्ष सचिन वारे यांनी मानले. यावेळी खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.